तर मित्रांनो, निघालोय बघा आम्ही दवाखान्यात. मॅडमची कशी गडबड चालू आहे बघा.
चालली गडबड म्हणजे लवकर जायचं आहे. तिथनं फोन येतो, या लवकर, या लवकर या. मग
हे बघा, ही पाणी या बाटल्या तीन घेतले त्या.
गार पाण्याच्या बाटल्या घेतल्या ते. हो इथं तीन हाय का? हो ही. आणि हो ही डबा घेतलाय. हो ही दूध घेतलंय. हो ही दूध घेतलंय. त्याला डॉक्टरनी सांगितलंय आज दूध थोडं पाजा म्हणून, म्हणून दूध ही घेतलंय. आणि बन्याल त्याला घेतलंय.
त्यात बन्याला आहे, त्याला एक बन्याला घेतले.
गार पाणी, ऊन असलं पडतंय म्हणून शिना गार पाणी घेतलंय.
आपल्या फ्रीजरमध्येच भरून ठेवले होते बाटल्या बोरच्या पाण्याचे.
<laughs> आणि मेन गोष्ट सांगायची राहिली, ताय माग लागली या, वरडतीया रडतीया, म्हणती तू मला कापड घालून नी. हे बघा, या असं आहे बघा, ती माग लागलं या नी म्हणत या. आता कसं करायचं सांगा? असलं ऊन पडतंय, ह्याला कुठं न्यायचं?
कुठं जायचंय तुला ताई?
कुठं जायचंय? कुठं आहे? कुणाकडे जायचंय? जायचंय काय? हो म्हणतोय बघा.
नको, ऊन लय आहे.
ऊन पडतंय गो बाया.
आणि दवाखान्यात चाललोय. तू गेलती का नाही काल मामाला बघाय?
हा. मामाला बघून आली का नाही काल? नको तुला, जा तुझं तिकड.
जावा या सोडून.
जा, रडतंय तेव्हा.
रडू दे, पण गर्दी आहे, कुठं नको.
नको बाया, जा तू.
तर बघा, ती मागं लागली, पण तिला काही नेऊन चालत नाही. ऊन एकदम ही आहे, कडक ऊन आहे.
नको ग बाया.
आणि दुसरी गोष्ट, जरा पंढरपूरमध्ये गर्दी राहते आहे. गाडी आपली म्हणावाशी नाही, त्यामुळं कुठं नव्हतोय काय ना काय, तिला नेऊन चालत नाही. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता जेवण डबा घेऊन. आणि दादू, गुरही सावलीला बांधा काय औ. तर हे बघा, शिवराज तिथं बसलाय, ओंकार दारात आहे आणि तिकडं गुरं आहे, ती पाणी वगैरे पाजलंय, वैरण फिरण झाली, त्यांना फक्त सावलीला बांधा म्हणलंय. म्हणजे काय 5:30ला नेऊन रानात बांधली होती, 8ला रानात आणली, पाणी पाजून धारा काढल्या, दूध वाढून आलो. आता पेंड टाकली, पेंड बी झाली खाऊन. मग आता सावलीला तिथं बांधली की ती 4 वाजेपर्यंत काय गुरांचं टेन्शन नाही. आणि लक्ष द्या, कशाला हात फित लावू नका, खाली मोटर आहे काय चालू करू नका. आता काय पाणी भेटलं नाही भरलं तरी चालतंय, बरं का दादू? काय तर कुटाणा करत बसू नका, 3 वाजेपर्यंत माघारी येतो. चल, झालं का नाही ग?
तिनं मँगो दोन आणायला सांगितलं ताईनं.
मँगो?
हा, दोन मँगो आणत असली तर राहते.
हां.
आणि मला म्हणते मी तुझी नाही, तू मला नेत नाही. मी म्हणलं मी तुझीच आहे, येताना दोन तुला मँगो आणते. तर ध्यानात घ्या आणि ध्यानात ठेवा, पुरील दोन मँगो आणायचा.
बर बर.
तर मित्रांनो, जरा कविता ताईला सपोर्ट करा की वैस ध्याना फिनातनं गेली का काय कविता ताई तुमच्या? अहो तुमचं सपोर्ट शिवाय आमचं म्हणजे काहीच नाही. जरा लाईक शेअर कमेंट करा, कविता ताईला सपोर्ट करा.
आणि तुमच्या दाजीला पण, आहे का नाही?
व्हिडिओ बघत जावा.
हां.
बरं असू द्या मित्रांनो, चला वाटणे अजून जाताना तुम्हाला.
तेव्हा कुर्टीपाशी आलोया, चाललोय आज दमान, लय फास्ट नाही, कारण की आपली गाडी दमानं जायचं, लय फास्ट कशाला जायचं आहे का नाही?
आपली गाडी आहे आज, दररोज पाहुण्यांची होती, त्यांची दिली काल गाडी.
म्हणून दमान चालूया. काय करायचं, फोनवर फोन मग यायला लागले तर म्हणून आपण गडबड लय चांगली नसते, त्यामुळं म्हणलं ह्यांना जाऊ दे आपलं दमान. वाहनं पण लय आहे ती वाव, हायवेला असल्यामुळं वाहनं भराभर भराभर जाते ती या. कुठं हिरवा दिसतंय का? हा ए बघा इकडं असं आहे, या इकडं असं आहे. चला मग लय वाजायला लागलं ते हरण, जरा पळवा आपली पण गाडी, पळली बरं का आपली पण गाडी मित्रांनो, कारण की आपली गाडी काय नवीन आहे, जुनीच आहे, पण जुनी असल्यामुळेच पळती या, आहे का नाही?
<laughs> हा तेव्हा इथं नारळ घ्यायला आलोय, दवाखान्यात नारळ न्यायला जायचं, हे सगळं नारळ जायचं, तर नारळ पाणी सांगितलंय.
थोडा पण लय यायचं.
काय काय घेतलंय?
नारळ घेतलाय तेवढा, ते ज्यूस आणू नको म्हणला, नारळाचं पाणी म्हणून हे नारळ घेतलाय.
कलंगड घ्यायची इथं मागं बघा, कलंगड झाली किती.
कलंगड घेऊन काय करते ती, खात नाही कलंगड.
मग नुसतं नारळच पाणी पाहिजे होय.
नुसतं नारळाचं पाणी म्हणला, आता नारळाचं पाणी घेऊन ये म्हणून बघा घेतलंय नारळाचं पाणी. त्यात तर घरनं आणलंयच, पण ह्यातलं गेल्या गेल्या जरा त्याचं तोंड हे धुवून शिना पुसून शिना त्यातलं पाणी पाजायचं. त्या आजी लागल्या त्या पैसे द्यायला बघा.
काय झालं? आजीला 40 दिलं होतं, त्या आजीनं मला 140च माघारी दिलं 200 मधलं.
असतंय असतंय चक्कर सगळ्याच असतंय, काय ना काय.
मित्रांनो आलतो दवाखान्यात, तिथनं आलो चंद्रभागेला, तिथं तोंड धुवायला चालू आहे.
लय उन्हाने येड्यावानी व्हायला लागलं.
पाणी बघा किती आहे,
पाणी काहीच नाही नदीत, उगं थोडं आहे.
तेव्हा मागं बघा
तिकडं तर पाक वर कोरडं पडलंय
तिकडं ब्रिज वगैरे दिसतोय बघा. काय नाही बघा, पाणी पूर्ण कमी झालंय.
बघा. नदी नदी चंद्रभागा नदी आटलीच म्हणावं लागली या.
झालंय,
वरच्या कडेला तर काहीच पाणी नाही, इथं एवढं पाणी आहे, कारण की बांधारा टाकते ती, त्यामुळं पाणी हे होत नाही, खाली येत नाही.
खाली येत नाही.
जिथं तिथं पाणी वर आहे पाणी, पण बांधाऱ्याच्या खाली पाणी नाही.
तिथं वर बांधारा आहे, त्या बांधाऱ्यावर आहे बघा पाणी.
मास लय येतो अहो.
तेव्हा ही चालले तर
बघा सगळं आता दिसणार नाही तसं. लय ऊन पडलं व. मग ह्यांना म्हणलं ते झोपलाय तोपर्यंत चला जरा म्हणलं खालनं येऊ, म्हणून ह्यांना घेऊन शिना आली बघा. कुठं नाही देवालाही कुठं गेलो नाही, इथनंच लांबनच हात जोडलं, म्हणलं हातपाय तोंड तर धुया, चंद्रभागेचं दर्शन तर घेऊया म्हणलं चला म्हणलं, म्हणून आलोय बघा. पण भारी वाटतंय जरा पाण्यात हे उभारलोया.
भारी वाटतंय.
त्वचा म्हणजे ती मासं आता माणसांना भेट नाही तर. <laughs>
इथं कोण धरत नाही यांना,
नाही नाही इथं नाही, एवढ्या टपक्यात माणसांना कोण धरत नाही,
त्यामुळं ते भेट नाहीत. तर जाऊ द्या मित्रांनो, चला आता झालं इथलं, देवाला काही जाऊन आम्हाला चालत नाही, त्यामुळं आता निघतो पाण्यातून बाहेर. जवळचा मागल्या म्हणजे समोरच्या कॅमेऱ्यानं जरा परिसर बघूया कसा आहे कसा नाही ते, आणि जाऊया मग दवाखान्यात. अजून
अजून जायचं आहे डॉक्टरांना विचारायचं आहे कधी सोडताय कधी नाही. ती म्हणतोय न्या मला लवकर घरी, आता उठून बसतोय आहे का नाही.
उठून बसतोय.
हां चालवलाय, पण धरून असं एकट्याला चाला येत नाही, त्याला चक्कर मारतोय, असं धरावं लागतंय.
आज जरा चालवलं पण भरपूर फिरवलं. टाक्यांना रग लागते तीन ठिकाणी, ते टाकं पडले तीन तीन म्हणजे 6 9 टाका इथं
तीन ठिकाणी आहे हो टाकायचं. सोसाय तर पाहिजे, बरं सोसलं म्हणावं लागेल, त्याच्या ताकदीपेक्षा ती दुखणं मोठं झालं. लेकरांना सोसलं, मायाच्यानं सोसणं झालं नसतं, पण त्यानं सोसलं. आणि लय करून अक्का कमी पण दहाची लय तोंडात आहे, हाय का नाही?
हाय की.
मी धरायला तर मला म्हणलं तू धरू नको, तू जरा सर माग दाजी मला धरा. दाजी चालले लाडका हो, आणि जीव पण तसाच आहे. ती पाडदिसनं नीट होऊन ना घरी आला का नाही मग काय टेन्शन नाही बघा.
तर बघा हे बघा मित्रांनो, पाठीमागं परिसर कसा दिसतोय बघा. ही
कोण माणसं पण आता उन्हामुळं नाही, पण तिकडं आहे ती यावं माणसं नाही तिथं कसं म्हणायचं
राहते ती जिकडं तिकडं. आता ते पुंडलिका देवळाकडे भरपूर माणसं आहे ती बरं का, इथं काय नाही ते.
आहे का?
पण काय बा स्वच्छ पाण्याकरता वरल्याकडं येते ती, तिथं जरा जास्त खराब राहतंय म्हणून.
लय ऊन पडतंय या.
काय उन्हानं दिसेना बिबा.
दिसत कसं नाही आता, अंधार येते डोळ्यामधून.
मग जाऊया आता.
जावे आता, काय तर गार पाणी पाजा थोडं उन्हाचं.
बघा यांना गार पाणी प्यायचं आहे
होय होय थांबा आली. तेव्हा ती मावशी म्हणते देवा सोड, पण त्यांना काय माहित आहे आम्हाला काहीच करायचं नाही, सोडायचं नाही. होय म्हणायचं आणि गप्प बसायचं, नाही कशाला म्हणायचं आहे का नाही.
आणि द्यायचा विषय सोडून.
चला मग ज्यूस फीस पाजा, 50 वाला 40 वाला, चला चला.
<laughs>
ऊन.